D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहर प्रदूषणमुक्त करण्याचा संदेश देण्यासाठी जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्त तसेच पोलीस आयुक्त यांनी अधिकाऱ्यांना आपल्या निवासस्थानापासून कार्यालयापर्यंत कोणतंही वाहन न वापरता, पायी जात, वाहन न वापरता नो व्हेकल डेचा संदेश दिलाय. नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी नवीन वर्षापासून दर सोमवारी प्रदूषणमुक्तीचा संदेश देण्यासाठी सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या निवासस्थानापासून कार्यालयापर्यंत पायी चालत यावं किंवा सायकलवरून यावं असं आवाहन केलं होतं. या आवाहनानुसार सहा जानेवारीला पहिला सोमवार असल्यानं याची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि मनपा आयुक्त मनीषा खत्री हे दोघे जण आपले त्र्यंबक रोड येथील शासकीय निवासस्थानापासून पायी निघाले. मनपा आयुक्त मनीषा खत्री या मनपा मुख्यालय राजीव गांधी भवनपर्यंत चालत येऊन कार्यालयात पोहोचल्या, तर जिल्हाधिकारी जलज शर्मा हे राजीव गांधी भवन सीबीएस या मार्गानं जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी येऊन आपल्या दुसऱ्या मजल्यावरील कार्यालयात गेले. हाच कित्ता गिरवत नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे देखील महात्मा नगर येथील आपल्या शासकीय निवासस्थानापासून गंगापूर रोडवरील असलेल्या आपल्या पोलीस आयुक्तालय कार्यालयापर्यंत पायी चालत पोहोचले आणि त्यांनी कामकाजाला सुरुवात केली. या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबरच अन्य अधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, प्रशांत बच्छाव, मोनिका राऊत, किरणकुमार चव्हाण यांच्यासह इतर अधिकाऱ्यांनी सोमवारी नो व्हेकल डे साजरा करून प्रदूषणमुक्तीचा संदेश दिलाय. नाशिक शहराला प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणपूरक बनवण्याच्या उद्देशानं ही संकल्पना जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सुरू केली आहे. यामुळे एक सकारात्मक उदाहरण नागरिकांसमोर आलं असून प्रत्येकाने सोमवारी नो व्हेकल डे साजरा करावा असं आवाहन आता या अधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.